तसं बघायला गेलं तर नोकरी करणाऱ्या प्रत्येक सेवा प्रत्येक सेवा करणाऱ्यांची निवृत्ती असते, पण स्त्री ही अशी आहे घरामध्ये जी आई आहे, बायको आहे, बहीण आहे, सून आहे, मुलगी आहे, त्यांची निवृत्ती ही कधीच होत नाही. Am I right? ही सेवा करतच राहते. सो आता मी विनंती करेन, विनंती करायच्या आधी विसरणार नाही त्यांच्या परिवारमधल्या राहिलेल्या दोन व्यक्तींबद्दल बोलायला. त्या आहेत त्यांच्या दोन मुली जुई आणि मेघना, ज्यांनी हा पूर्णपणे कष्ट करून आजचा प्रोग्राम ऑर्गनाईज केलेला आहे. सो त्यांच्यासाठी पण एकदा जोरदार टाळ्या होऊन द्या. त्यांनाही स्टेजवर बोलवलं जाईल, पण थोड्याच वेळात. पहिले आपण काही गोष्टी आपण मिसेस मकरेंकडनं नक्कीच ऐकून घेऊ. सुरुवात सुरुवात आहे तुमच्याकडून. तुमच्या हातात माईक आला की ऑटोमॅटिकली तुम्हाला
रोज बोलता, आज का नाही बोलता?
कसं असतं, कुटुंबापेक्षा मोठे कोणते धन नाही, वडिलांपेक्षा मोठे कोणी सल्लागार नाही आणि आईपेक्षा मोठे कोणी सावली नाही. घरात आपल्या कुटुंबांपासूनही सर्वात धनांची सुरुवात होते. आपल्याकडे किती धन आहे, काय आहे हे कोणी बघायला येत नाही, पण आपण आपल्या घरातली माणसं किती जुळून ठेवलेली आहेत हेच आपण बघत असतो. आणि आज इथे कुटुंबामध्ये समोर दिसत आहे मला. फुल हॉल आपला फुल आहे. हेच आहेत जे मिस्टर मकरेंनी आजपर्यंत इकडे पूर्ण आपल्या कुटुंबाला, आपल्या मित्रमैत्रिणींना, परिवाराला सगळ्यांना एकत्र जोडून ठेवलं. सो आता मी अशा प्रकारे मी विनंती करते की सौ नंदा विजय मकरे यांना स्टेजवर इथे आलेल्याच आहेत त्या, थोड्याशा त्यांच्या छोट्या मोठ्या गोष्टी का होईना तुमच्या भावना व्यक्त करा. कारण की कारण कसं आहे माहिती आहे का, कुटुंबाने केलेलं कौतुकाची जग कौतुकाची सर ही जगात कोणत्याच कौतुकाला नाही. सो आणि हे कौतुक चालू करण्यासाठी मी तुम्हालाच पुढे करेन सर्वात पहिला. नाव तर घेतीलच ते. नाही, सर्वांना बोलवलं जाईल, पहिला तुम्ही सुरुवात करा.